सिन्नर तालुक्यातील दापूर केंद्राअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुवाजी बाबा नगर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरवाडी येथील मुलांना तसेच शिक्षकांना ओळखपत्र दापूर जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अमोल आव्हाड यांच्या संकल्पनेतून कैलासवासी महादुशेठ तुकाराम काकड यांच्या स्मरणार्थ उपलब्ध करून देण्यात आले. यासाठी सौजन्य श्रीराम काकड, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत दापूर यांनी केला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा शाल व टोपी देऊन शाळेच्या मुख्याध्यापकांनी सत्कार केला. ओळखपत्र वाटपाप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन काकड, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, न्यू इंग्लिश शाळेचे शिक्षण तज्ज्ञ सागर आव्हाड, सुमनबाई काकड, सविता काकड, युनुस मनियार, अनिकेत हळगुंडे, सुरेश बिन्नर, समाधान हळगुंडे, सिद्धार्थ हळगुंडे, संजय हळगुंडे, गौरव आव्हाड, बुवाजीबाबा नगर शाळेचे मुख्याध्यापक खंडू आव्हाड, संगीता शिंपी, तेजल काकड, नेहरूवाडी शाळेचे मुख्याध्यापक रामदास सांगळे, अनिता सुर्वे, धनश्री आव्हाड आदी शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. कैलासवासी महादुशेठ तुकाराम काकड यांच्या स्मरणार्थ दापूर केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुवाजी बाबानगर येथील विद्यार्थी तसेच शिक्षकांना शालेय I D वाटप करण्यात आले.
आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुवाजी बाबा नगर या ठिकाणी अ, श्रीराम काकड यांच्या सुविद्य पत्नी अ, काकडताई सविताताई काकड आणि त्यांच्या मातोश्री तसेच त्यांचे चुलते श्री मोहनशेठ काकड, त्यानंतर अ, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री अमोलभाऊ आव्हाड, न्यू इंग्लिश हायस्कूलचे अ, शिक्षणतज्ज्ञ श्री अ, सागर आव्हाड या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच अ, युनुस भाऊ मनियार, तसेच बिन्नर भाऊ, अ, तसेच अ, समा- समाधान हळगुंडे, अनिकेत हळगुंडे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि विद्यार्थ्यांना ओळखपत्र मिळवून दिले. अ, स- महत्वाचं म्हणजे श्री श्रीराम शेठ काकड यांनी अर्थसहाय्य देऊन मुलांना ओळखपत्र मिळवून दिले. त्याबद्दल काकड भाऊंचे आमच्या शाळेच्या वतीने, जिल्हा परिषद शाळा बुवाजी बाबा शा नगर शाळेच्या वतीने खूप खूप हार्दिक आभार आणि त्यांचं आम्ही ऋण व्यक्त करतो.
दापूर केंद्रांतर्गत येणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुवाजीबाबा नगर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेरवाडी येथील मुलांना व शिक्षकांना ओळखपत्र उपलब्ध करून दिले. ते माझे सहकारी मित्र श्रीराम काकड, माजी उपसरपंच ग्रामपंचायत दापूर यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी उपलब्ध करून दिले. प्रथमतः मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच ही ओळखपत्र संकल्पना माझी जरी असली, मी दापूर केंद्र दापूर जिल्हा परिषद शाळेला प्रथम ओळखपत्र वाटले. त्यानंतर आमचे बुवाजीबाबा नगरचे मुख्याध्यापक आव्हाड सर यांनी माझ्याकडे लगेच माग ताबडतोब मागणी केली की आमच्या शाळेला ओळखपत्र उपलब्ध करून द्या. त्यांना मी शब्द दिला, पण माझ्याकडून थोडी उशीर झाला देण्यासाठी, मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तसेच श्रीराम काकड यांनी जे वडिलांच्या स्मरणार्थ कैलासवासी महादू शेठ तुकाराम काकड यांच्या स्मरणार्थ ओळखपत्र उपलब्ध करून दिले, त्या ते या ओळखपत्र उपलब्ध करण्यासाठी ज्यांनी आर्थिक सहकार्य केलं श्रीराम काकडे यांनी, मी त्याचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
दापूर गावातील बुवाजी बाबा प्राथमिक शाळा दापूर या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी माझे पुतणे श्रीराम काकड, माजी उपसरपंच, यांनी या विद्यार्थ्यांना हे ओळखपत्र उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक सहकार्य जे केलं ते अतिशय मोलाचं काम आहे. आणि हे काम करण्यासाठी अमोल भाऊ आणि काय नाव म्हणलं? अमोल भाऊ आणि सागर भाऊ यांनी ही प्राथमिक कल्पना मांडली आणि त्या कल्पनेच्या स्वरूपात श्रीरामनं हे जे काम केलेले शिक्षण क्षेत्रामध्ये हे अतिशय अनमोल असं काम आहे. त्यात श्रीरामचं मी मनापासून शाळेच्या वतीनं, गावाच्या वतीनं आभार मानतो. त्याच्या हातून असेच कामं घडत जाऊ अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. या विद्यालयाची भरभराट हो, या ठिकाणी विद्यार्थ्यांची वाढ हो, शाळा टिकून राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.